नमस्कार माझ्या शेतकरी मित्र बांधवांनो, Kisan Knowledgeable या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि इम्पॉर्टंट होणार आहे, खास करून माझ्या शेतकरी बळीराजासाठी, त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, 2022च्या खरीप हंगामापासून ते 2025च्या खरीप हंगामापर्यंत या संपूर्ण काळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे, अशा संपूर्ण शेतकरी कष्टकरी माझ्या बळीराजाला आता 2022 ते 25पर्यंतचे पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये डेबिट केली जाईल, अशी माहिती आपले भारताचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान साहेबांनी दिली आहे. त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकार आपल्या हिस्साचा विमा न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलैपर्यंत शेतकऱ्यांची भरपाई थकीत ठेवली होती, पण राज्याने आपला हप्ता जुलैमध्ये दिल्यानंतरही कंपन्यांनी भरपाई दिली नाही. म्हणजे बघा मित्रांनो, किती माज ह्या कंपन्यांना आलेला आहे की सरकारनं कंपन्यांना थकबाकी दिल्यानंतरही त्यांनी शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम भरपाई केलेली नाही. त्यामुळे आता थेट केंद्रीय कृषी मंत्री जे आहेत आपले शिवराज सिंह चौहान साहेब यांनी या गोष्टीची दखल घेत 11 ऑगस्ट रोजी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात 11 ऑगस्ट म्हणजेच सोमवारच्या दिवशी संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठरवले आहे. सोमवारी राजस्थानमधील झुंझुनू येथील कार्यक्रमाचा आयोजित केला, येथे एक कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार. या कार्यक्रमामध्ये त्यांनी या गोष्टीचं अनाउन्समेंट केलेलं आहे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांसाठी खास सूचना दिल्या आहेत. ॲक्शनमध्ये आलेले आहेत आपले केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब. या विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे याचा समावेश आहे. विमा कंपन्यांनी सर्व प्रक्रिया ठरलेल्या तारखेनुसार पूर्ण कराव्यात अशी खोचक सूचना, कठोर सूचना शिवराज सिंह केंद्रीय मंत्र्यांनी संपूर्ण विमा कंपन्यांना दिलेली आहे. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.